राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. हाय पूजा.
हाय.
हाय. तर मंडळी, आज आम्ही कुठे चाललाय?
कुठं चाललाय?
आम्ही लांब आलोय बघा. आज कशासाठी आलोय? हा, तर आपल्या कार्यक्रमाचा बाजार करण्यासाठी आलोय इकडं. बाजार तर भरपूर आहे, पण जरा म्हणलं एक वेळेस इकडे येऊन बघावं. आम्ही आलोय बाजार करायला अकलूजला. कार्यक्रमाचा भरपूर असा बाजार न्यायचा आहे आपल्याला. तर बाजारला कोण कोण आलंय? पूजा आहे, लखन आहे आणि पुढं माझी मेवणी वाघोलीची आणि साडू, अशा आम्ही चौघ पाच जण आलेलो आहे. ती टू व्हीलर राहते पुढं. आणि आम्ही ज्या साईडला आलो इकडं पंचवीस चारच्या साईडला, तर या ठिकाणी पंचवीस चारला पूजा होती शाळेला. कितीपर्यंत होती का तू लहानपणी?
दुसरीपर्यंत.
दुसरीपर्यंत.
हा
दुसरीपर्यंत पूजा इथे होती शाळेला. अं, पूजाचा पप्पा इथं नोकरीला होतं आहे का नाही शाळेवरती.
हा.
तर मग इथं तिचं लहानपण गेलंय, तिनं मला दाखवली, पण तिची बालवाडी दाखवली. पण येताना तुम्हाला दाखवते जवळनं पूजाची बालवाडी कुठली होती. आता जाऊया, बाजार करूया आणि मग येताना पूजाची बालवाडी कुठली आहे ती मला बघायची. लांब आल्यावर दाखवली पुढे तिला लांबून, बघूयाच येताना कुठल्या बालवाडी शिकत होती ती.
लय लांब आहे अहो चालू.
हा चला तर मग आपण काय झालं
मॅडम यायच्या आम्हाला नेला मॅडम. मॅडम यायच्या आम्हाला नेला.
होय का, तिला नेण्यासाठी मॅडम जात होते आणायला. मग हवाच होती की आम्ही बालवाडीत असताना आम्ही पाठी इथे शर्टात घालून पळत होतो आणि मॅडम आमच्या मागं पळत होत्या.
मग होय.
घरी.
हा, आमची उचल टांगडी व्हायची. चार लेकरं, एकाने एक पाय, एकाने एक पाय, दोघांना दोन हात धरायचं आणि उचलून शाळेत न्यायचं. असले खेळ होत आमच्या टायमाला. आणि तुला मॅडम न्यायला येत होत्या, म्हणजे तू शाळेत खऱ्याने तर हुशार मुलगी असशील असं मला वाटतंय.
मग लांब होतं हो भरपूर.
होतीस?
मग एकदम तिघ चौघ जण लेकर असले की मॅडम यायच्या न्यायला.
हा, समोर ये ना जरा पूजाराणी, समोर ये ना जरा.
अहो काय आहे बसले
काय तू बोल नाही काय नाही, कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचा आवत न द्यावा आपल्या फॅमिलीला.
काय अजून तीन चार दिवस आहेत.
अहो सांगा तरी नियोजन तुम्ही. आता मग कार्यक्रमाचा काय त्या दिवशी सांगणार आहे का आज आमचा कार्यक्रम आहे या म्हणून?
अठ्ठावीस तारखेला आपला घरच्या देवीचा वर्धापन दिन आहे, तर सगळ्यांना नक्की या, आवर्जून या आणि कार्यक्रमाची शोभा वाढवा.
अहो कार्यक्रमाचं स्थळ कुठं आहे ते सांगा मॅडम.
ती सांगतात आता स्थळ सांगावं तुम्ही.
नाही नाही नाही, तुमच्यातून नाही काय आहे मला. कार्यक्रमाची रूपरेषा सांगा.
भूताष्टेत आहे आपल्या.
हा
नाही बाय, मला नाही एवढं येत सांगायला, तुम्ही सांगा आता.
बर. हा तर मंडळी ऐका, आपल्या कार्यक्रमाची रूपरेषा.
आपला कार्यक्रम वार शुक्रवार दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्याच्या शुक्रवारी भूताष्टे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. भूताष्टे गाव आहे आपलं गाव. शेटपळवरनं जर तुम्ही आला तर शेटपळवरनं पण बाराच किलोमीटर, खालनं माढ्या साईडनं आला तरी बाराच किलोमीटर आणि कुर्डवाडीवरनं आला तरी बी बाराच किलोमीटर भूताष्टे गाव आहे. आणि कुर्डवाडी येणाऱ्याला कुर्डवाडी पंढरपूर रस्त्यावरती आपलं गाव आहे. पंढरपूर रस्त्यावरती कुर्मदास कारखाना, तिथून आतमध्ये आलं की भूताष्टे गाव आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिली असू द्या, माझे शिष्यवर्ग असू द्या किंवा माझे मित्रमंडळी असतील, यांनी सगळ्यांनी आपल्या अंबाबाई येडाई काळूबाईच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहायचे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. हा पूजानं तर तुम्हाला आमंत्रण दिलेलंच आहे, त्यात काय वाद नाही, आहे का नाही? तसंच त्या कार्यक्रमामध्ये आता माझी मेहुणी वाघोलीची, त्यांचा सुद्धा आरतखान्याचा कार्यक्रम घेतलेला आहे आपण. त्याच्यामध्ये परडीचा कार्यक्रम आहे गेनमाळीचा, ती सुद्धा कार्यक्रम होणार आहे. तर कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे बघा. अं, सकाळी एक दहाच्या आसपास लवकरच अं, देवीचा अं, बाण लाटून घ्यायचा आहे. विड्याचा कार्यक्रम होणार आहे, घंगाळीचा कार्यक्रम होणार आहे, मार्ग होणार आहे आणि दिवसाच गुरुमार्ग होणार आहे किंवा संध्याकाळीही करू आपण, बघू टायमाच्या ह्याच्यावर बघूया, कारण सगळ्या गोष्टी आपल्या आटोक्यात असाव्या लागतात त्या. चारला भव्य दिव्य अशी मिरवणूक निघणार आहे देवीची, गावातनं गाव फेरी. तर मिरवणुकीसाठी अं, उंट आहेत, घोडा आहे, रथ आहे, पद्मावती रथ आहे, पुन्हा बेंजो सांगितले आपण लवंग सेक्शनचा, तसंच अं, सुरसने डपड पार्टी सांगितलेली आहे. भव्य दिव्य अशी मोठी मिरवणूक आहे देवीची आणि त्या मिरवणुकीमध्ये सामील व्हा. तसलं बाहुला अंकल आंटी आहे ती बघायसारखा कार्यक्रम आहे चांगला. आणि ह्या कार्यक्रमाला शोभा कधी येईल? ज्यावेळेस तुमची उपस्थिती प्रार्थनीय आहे. तुम्ही जर आला तर आम्हाला गोड वाटेल, आम्हाला चांगलं वाटेल किंवा बघायला सुद्धा छान वाटेल. म्हणून कार्यक्रमाला या. चला बाजार घेऊया आपण आता, बघूया काय काय बाजारामध्ये. चला.
तर इथं झालाय आमचा बाजार बघा, ठिकी फिकी बांधून ठेवली ती पत्रवाळ्याची ती. आणि आता चाललोय आम्ही घरी. तिला दमल्या तया शॉपिंग करून, त्यांना बी अजून पुढे जायचंय आहे का नाही हो?
हो, मी कधी दमत नाही. रोके से ना रोके हम, मर्जी से चले हम, सावन सा बरजे हम, बादल सा गरजे हम.
घरचे.
मला कधी दमलाय म्हणत जाऊ नको.
मग
हो, तू दमली आहेस, तुला भजे खायचे आहेत, सांग की भजे खायचे आहेत म्हणून.
मग मग तुमचा उपास आहे, माझा उपास आहे, त्यांचा दोघाचा उपास आहे आणि त्यांच्या उपासामुळे मी बी तशीच आहे उपासाच माझा बी.
तिला लागले ते भुका आणि ती म्हणली मला भजे खायचे आहे.
मग माझ्या मग आणि कसं होतंय, मला पोटात काही नसलं की पोट दुखतं, आणि उलट्या होत्या ते खाऊन पिऊन काय असेल ते असेल आपला.
तीस
तर बघू आता ते काय करतात का तसंच नेतात पितात बघू.
नाही नाही अत्याचार नाही करणार, खाया घालवणार.
होय कुठं आलोय आपण, कुठं आलोय हो?
आलोय जवळ शाळेच्या.
तर इथं मी बालवाडीत जात होते. तिथे माझी बालवाडी होती, लांब होते भरपूर. मॅडम यायच्या लिहिला आणि आमच्या चार पाच लेकरं होती तवा, माझ्या बहिणी मी तवा बालवाडीत जात होतो. आता कुठं बालवाड्या राहिल्या नाही त्या, बंद झाल्या त्या बालवाड्या. आता डायरेक्ट इंग्लिश स्कूलला टाकते ती ना.
आहे की बालवाडी का अजून? तू गेली नाही.
आता ती बंद पडली असती का मग बालवाडी माझी?
बघतो बालवाडी दाखव तुझी आता. आली पुढच्या कॅमेऱ्याने धाव. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी विसावा आहे तिथं आहे म्हण.
बघा हो का,
हा
हो का, ही पुढं गाडी आली ना तिथं माझी बालवाडी आहे.
कदम वस्तीवरी
हा ही बारक्यापणीची माझी बालवाडी. ही बालवाडीला आल्यावर मी सगळ्याच्या मागत माग असायचे. त्यावेळेस रांगोळीचं खडं लय प्रसिद्ध होतं, गोळा करायचे रांगोळीचं खडं आणि त्याची रांगोळी बनवायचो आम्ही. तर असा हा गारगोट नाही, गारगोटी आणि रांगोळीचं खडं ते वेगळं होतं, ते लगेच फुटायचं रांगोळीचं खडं आणि त्याची रांगोळी करायचो आम्ही.
गारगोटी का? हा
तर पंचवीस चार मध्ये होतं. पहिलीच पहिलीच झाली माझी, पहिली दुसरी झाली इथं पायरी पुलावर बालवाडी इथं झाली. आणि तिसरी चौथी झाली माझी, तिसरी झाली वेळापूरमध्ये आणि
म्हणजे पहिली दुसरी झाल्यावर बालवाडीला इथं आलती काय?
बालवाडी इथं झाली पहिली, पहिली दुसरी तिथं झाली पायरीच्या पुलावर.
हा हा
हा आणि तिसरी झाली वेळापूरमध्ये. चौथीपासून पुढं झालं शिक्षण माझं कुठं पिंपळनेरमध्ये. अशी पप्पाच्या पण बदल्या होत होत्या.
होय का?
आणि परत कायमस्वरूपीची बदली करून घेतली पप्पानं आमच्या गावाला.
अरे अरे अरे
आणि नंतर मग राहिलेलं जी दहावीच्या पुढचं शिक्षण झालं ते कुर्डवाडीत हाय ना वा.
वा वा वा.
तर चला अजून आमचा पुढचा प्रवास चालूच राहणार आहे.
भजे घ्यायचं नाही काय?
घ्यायच्या तर भजी आता तुम्ही नेताय का नाही काय माहित, बघू आता माझ्यासाठी ते काय घेतात आहे.
भजेच घ्या.
तिथं त्यांचं चालू आहे वडापाव घ्यायला.
लसूण घ्या लसूण, साठला किलो शंभरला दोन किलो, साठला किलो शंभरला दोन किलो लसूण. घ्या लसूण घ्या लसूण या साठला एक किलो शंभरला दोन किलो लसूण, दोन किलो लसूण घ्या, लसूण घ्या लसूण, साठला किलो शंभरला दोन किलो, सात किलो शंभरला दोन किलो लसूण घ्या, लसूण घ्या लसूण, साठला किलो शंभरला दोन किलो, साठला किलो शंभरला दोन किलो लसूण घ्या, लसूण घ्या लसूण. पूजाचा प्लॅन फिस खडलेला आहे बरं का. भजे काही भेटलेलं नाही तर, पण वडापाव समोसे घेतलेले आहेत. करा हवा
तिथं आली बघा तायडी आणि दाजी शॉपिंग करायला गेलतो आम्ही.
लखन चावी बघू, चावी देऊ.
त्यांचं बी सामान आणलं होतं गाडीत. इथं बघा त्यांचं सामान काढायला चालू.
हा
तायडे बिस्किट, पार्ले बिस्किट.
माग ठेवा इथं. चहा प्यायचा आहे तुला? तुला चहा प्यायचा आहे?
नाही ती पेत ग चहा कोण.
चहा नाही पित आम्ही, पितो होते.
त्यांचा उपास आहे, उपासाचा घ्या शेंगदाणा फिंगदाणा घ्या मग थोडं. नको काय नको, माझ्यावर ढकलते ते नाव चहाचं लगे. म्हणते तुला प्यायचं आहे,
होय. आलू शेंगदाणे आपल्याला खाली शेंगदाणे का? दुकान नसते मग काय नको फराळ. तो तिथं आहे मग, तिकडं आहे किराणा दुकान. खावा की वडापाव
खायचं आहे की.
खावा खावा.
हा
पे समोसा आहे, वडापाव आहे.
हो हो आहे.
तिला घेतलाय वडापाव खायला. मला म्हणते खायला काय चालत नाही काय.
<laughs> म्हणलंय का मी काय. तर आम्ही पोचलोय घरी आणि पोरं बसले ते बाहेर जेवण करत. दर्शन काय करतोय? होय होय, गुलाबजाम खाल्ला का? जेवण चालू आहे ती. दर्शन काय म्हणलं का? गेली काय मला सोडून मम्मी? होय,
सोडूनच जाते.
उद्याच्याला जायचं की आपण वाडीला?
शाळा काय सोडून द्यायची?
शाळा सुटल्यावर जायचं, कळलं का?
तीन वाजता चार वाजता शाळा सुटेल.
मग काय तीन वाजता चार वाजता जायचं, तीन वाजता चार वाजता जायचं.
बस बंद पडली पिवळी आणि पण बंद पडली होती गाडी.
होय, आता सगळा बाजार ते झालाय. आमची पण देवाला साड्या ती घेतलेली घे म्हणजे घेतल्या ते सगळी शॉपिंग झाले देवाची ते. आता पोरांना कपडे घ्यायचे ती, मग झालं निवांत. आणि मग काय दळणं दळणं ते बाकीचं आहे काम ते करायचे. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.